पोलीस आयुक्त विवेक फणसळकरांनी आझाद मैदानावर आज पाहणी केली आहे. आझाद मैदानावरील तयारीचा त्यांनी आढावा घेतलेला आहे. उद्या शपथविधी इथे पार पडतो आणि तिथं आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी भाग्यश्री प्रधान यांनी.
महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस शपथ घेणार आहेत. याच आझाद मैदानावर उद्या ते शपथ घेणार आहेत. या शपथविधी सोहळा जो आहे तो दैदिप्यमान असा रंगताना पाहायला मिळणार आहे. आपण बघतोय की आझाद मैदानावर जोरदार तयारी सुरू आहे. पुढे जर समोर बघितलं तर तिथे व्ही I P जे येणार आहेत ते बसणार आहेत. समोर समोर जो स्टेज बांधलेला आहे तिथेच शपथविधी सोहळा होणार आहे. त्याचबरोबर बाजूला देखील दोन स्टेज बांधलेले आहेत. एका मंडपामध्ये जर बघितलं आपण तर कल्चरल म्हणजे सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत. यामध्ये अजय अतुल असतील किंवा अन्य जे अन्य जे कलाकार आहेत ते त्यांची कला इथे सादर करतील. तर दुसरीकडे आपण बघितलं तर दुसरीकडे साधू संत महंत यांना बसण्यासाठी जागा केलेली आहे. जवळपास तीस ते चाळीस हजार लोक इथे बसतील अशा पद्धतीची सोय जी आहे ती इथे करण्यात आलेली आहे. पंधरा हजार लाडक्या बहिणी इथे सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. कारण आपण जर बघितलं तर लाडक्या बहिणींमुळे महायुतीला भरघोस असं बहुमत मिळालेलं पाहायला मिळत आहे. त्याचमुळे या लाडक्या बहिणींना देखील शपथविधी सोहळ्यामध्ये समाविष्ट करून घेणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, तसेच विविध राज्यातील मुख्यमंत्री असतील, केंद्रीय मंत्री असतील, ते सगळे नेते जे आहेत ते या शपथविधी सोहळ्याला उपस्थित राहताना पाहायला मिळणार आहेत. विशेष म्हणजे जवळपास शंभर फूट लांबीचा, साठ फूट रुंदीचा अशा पद्धतीचा स्टेज जो आहे तो बांधण्यात आलेला पाहायला मिळतोय. अग्निशमन दलाच्या ज्या गाड्या आहेत त्या देखील इथे तैनात करण्यात आलेल्या आहेत. मोठ्या प्रमाणात फौजफाटा पोलिसांचा तैनात झालेला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर डॉग स्क्वॉड येऊन देखील सातत्याने चेकिंग करताना पाहायला मिळत आहेत. या व्यतिरिक्त फिरते शौचालय, पाण्याची सोय, रुग्णवाहिकांची सोय, अशा अग्निशमन दलाच्या गाड्यांची सोय, अशी अशा विविध यंत्रणा ज्या आहेत त्या आझाद मैदानावर सज्ज असणार आहेत. याचबरोबर विशेष बाब म्हणजे जर आपण बघितली तर आपण जर बघितलं तर सगळ्या शासकीय ठिकाणी म्हणजेच महाराष्ट्रातले जेवढे थिएटर्स असतील, बस स्टँड असतील, जिथे जिथे शक्य होईल तिथे तिथे हा शपथविधी सोहळा जो आहे तो दाखवण्यात येणार आहे. महाराष्ट्रात सगळीकडे या सोहळ्याचं प्रसारण करण्यात येणार आहे. त्यामुळे हा जो सोहळा आहे हा दैदिप्यमान असा सोहळा होईल. जर आपण बघितलं तर दोन हजार चौदाला देखील भाजपला बहुमत मिळालं होतं. त्यावेळेला वानखेडे मैदानावर अशाच पद्धतीचा दैदिप्यमान सोहळा त्यांनी केलेला होता आणि आज देखील आपण बघतोय तर आझाद मैदानावर जी दैदिप्यमान सोहळ्याची तयारी आहे ती जवळपास पूर्ण झाल्याची चिन्ह आहे. जवळपास इथे सगळं जे खुर्च्या असतील किंवा इतर ज्या सोयी असतील त्या देखील इथे करण्यात आलेल्या पाहायला मिळत आहेत. त्यामुळे उद्या संध्याकाळी पाच वाजता होणाऱ्या या शपथविधी सोहळ्याचा जर आपण एक उत्सव म्हणून बघितला तर तो दैदिप्यमान उत्सव, दैदिप्यमान सोहळा रंगणार असल्याचं पाहायला मिळतंय. व्हिडिओ जर्नालिस्ट सचिन सावंतसह भाग्यश्री प्रधान आचार्य, NDTV Marathi, Mumbai.